मतदारसंघामध्ये पाणी दौरा केलेला आहे आणि शेतकऱ्याच्या अपेक्षा एकूण नुसतं भरपाई ही शासनाकडून मिळाली पाहिजे यानुसंग शेतकऱ्यांना आपल्याला शेतकऱ्यांना शंभर टक्के माझं एकच आव्हान आहे की निसर्गापुढी कोणीही या ठिकाणी हतबलच राहणार आहे त्यासाठी शेतकऱ्यांनी कुठेही खचून जाऊ जाऊ नये ही सरकार शेतकऱ्यांसाठी काम करणारं सरकार आहे आम्ही सर्वजण शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत मी काल नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व अतिवृष्टी भागामध्ये जाऊन मी पाहणी केलेली आहे काही भागामध्ये पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे सोयाबीन असेल कापूस असेल हळदी असेल ऊग मूग आहे उडीद आहे असे पि पिकं पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे आहेत काही भागामध्ये ऊस सुद्धा असे आडवे पडलेले आहेत शेतकऱ्यांचं खरंच मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे मी आ, या या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांशी काल बोलणं झालं माझं मी तसं पत्रव्यवहार पण केलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांशी बोलणं झालेलं आहे अजितदादा पवारशी बी मी संपर्क साधलेला आहे आता आज कृषीमंत्री नांदेडमध्ये आहेत त्यांच्या त्यांनासुद्धा मी भेटून निवेदन देणार आहे की आपला जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा कारण तर जिल्ह्यामध्ये सर्वत्र पाऊस झालेला आहे आणि दुर्दैवाची गोष्ट मुखेड देगलूर भागामध्ये ढगपुटीचं दृश्य त्या ठिकाणी झालेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस त्या ठिकाणी कोसळलेला आहे त्या भागामध्ये प्रचंड मोठं नुकसान गावाच्या गावं उद्ध्वस्त झालेले आहे स माणसं मृत्युमुखी पडलेली आहेत जनावरं त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत काही जनावरं वाहून पण गेलेली आहेत आता खूप मोठं त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान गावकऱ्यांचं नागरिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे सरकार पाठीशी आहे मी काल जिद्द जिल्हाधिकाऱ्यांशी काल पण संपर्क साधला त्या ठिकाणी ज्या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्या भागामध्ये अन क्षेत्र त्या ठिकाणी उघडलेलं आहे त्यांना आंजरू आहे पांघरून आहे त्या भागामध्ये त्या, भागा त्या लोकांना धीड देण्याचं काम शासन म्हणून सर्वजण करत आहेत आम्ही लोकप्रतिनिधी त्यांच्यावरतीच लक्ष ठेवून आहोत आम्हीसुद्धा वारंवार त्यांच्याशी चर्चा करत आहोत त्या भागातल्या लोकांना धीड देण्याचं काम आम्ही सर्वजण या ठिकाणी करत आहोत शेतकऱ्यांनीसुद्धा कुठेही खचून जाऊ नये हे सरकार सर शेतकऱ्यांचं आहे आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत असं मी शेतकऱ्यांना या ठिकाणी आवाहन करणार आहे थँक्यू